शहरातील मार्केट यार्ड परिसरामध्ये दोन दिवसापूर्वी सात ते आठ दुकाने फोडून मोठी रोकड चोरीला गेल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघाच्या वतीनं आणि हिंदुत्ववादी नेते कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली AHILYANAGAR जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. मार्केट यार्ड परिसरामध्ये लाखो रुपयांचा व्यापार होत असल्यानं या चोरीच्या घटनामुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे रात्रीची गस्त वाढवण्याची आणि शासकीय सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे. यासोबतच चोरीला गेलेली रोकड सात ते आठ दिवसांच्या आत परत मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली. जर पोलिसांनी या मागण्यांची दखल घेऊन तातडीनं कारवाई केली नाही तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व व्यापारी बांधवाच्या वतीनं बंद ठेवण्यात येईल असा इशाराही व्यापाऱ्यांनी दिला आहे. यावेळी व्यापारी राजेंद्र चोपडा, शैलेश गांधी, विजय कोथिंबीर, प्रवीण गांधी, ललित गुगळे, नितीन कटारिया, महेश गुगळे, सुनील कटारिया, सचिन मोतियान, लुनियाजी, अभय गुगळे, संदीप साबळे यासह अनेक व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडून तात्काळ कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे.
अहमदनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केट यार्ड परिसरामध्ये <clears throat> परवा दिवशी एक तारखेला ज्या आठ दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही इथं सर्व मार्केट यार्डमधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो, त्यांच्याकडं आमच्या वेदना सांगितल्या व सर्व रकमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत. यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे. बाकीच्याही आठ व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली, त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोजच चोऱ्या होत असतात, त्या ठिकाणी पोलीस चौकी आहे, परंतु पोलीस चौकीमध्ये पोलीससुद्धा असत नाहीत, तर निदान चार पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी. कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते, त्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे, ही आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे.
AHILYANAGAR शहर परिसरात वाढत्या चोरीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना व्यापारी मित्रमंडळातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी आठ दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे, अगदी पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात चोरी झाली. जवळजवळ दोन अडीच तास चोर त्या ठिकाणी त्यांची चोरीचा कार्यक्रम करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ज्या गस्तीचे पोलीस आहेत त्यांची त्या ठिकाणी चक्कर न झाल्यामुळं, त्यांची त्या ठिकाणी गस्त न झाल्यामुळं ही चोरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडली.
मी नितीन शांतीलाल कटारिया, परवा रात्रीच्या चोरीत माझ्या दुकानातली खूप मोठी रक्कम गेलेली आहे. तर माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती की कोणीही दुकानात रोख रक्कम न ठेवता सुरक्षित ठेवावी व सगळ्यांनी इथून पुढे काळजी घेऊन सर्व वि विनंती क करतो मी प्रशासनाला पण की माझ्या पण या चोरी गेलेल्या पैशाचा तपास लवकरात लवकर लावून मला आर्थिक सहकार्य करावे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahilyanagar.